शेवटचा एक रुपया सुद्धा दुसऱ्याच्या खिशातला आहे, दुसऱ्याच्या खिशातला आहे. आपल्या डोक्यावरती कपाळावरती चिटकवला जातो. तो चिटकवला तरी सुद्धा आपल्याला जाळलं. थोड्या वेळाने त्या राखेमध्ये जाऊन पहा, तो रुपया जसेल तसा असतो, तो सुद्धा नेता येत नाही. अहो, सिकंदर नावाचा राजा होऊन गेला. याद रख सिकंदर के हौसले तो हाली थे, जब गया दुनिया से दोनों हाथ खाली थे. काही नव्हतं त्याच्याकडं. जगावरती अधिराज्य करणारा सिकंदर, त्याच्याकडे एकही रुपया शिल्लक नाही हे दाखवण्याकरता नव्हे, जाताना मी एकही रुपया नेला नाही हे दाखवण्याकरता त्यानं हात असे मोकळे ठेवले. कसे मोकळे ठेवले? अरे बघा, जगावरती राज्य करणारा सिकंदर एक रुपया राहिला नाही. कशाचा माज आहे? कशाचा? पैशाचा? अहो मला सांगा, काल परवा एक विमान विमान दुर्घटना झाली. विमान दुर्घटना झाली सरपंच. विमान दुर्घटनेमध्ये एकही माणूस वाचला नाही, एकही माणूस वाचला नाही. आनंदात लंडनला चालले होते, लंडनची फ्लाईट होती ती. अहमदाबाद मधून फक्त आणि फक्त पस्तीस सेकंदाचा अवधी, त्या पस्तीस सेकंदाच्या अवधीमध्ये ते विमान कोसळलं. अरे लहान लहान चिमुरड्यांचे जीव गेले. अरे अनेक मोठे मोठे व्यावसायिक होते, जीवे गेले. डॉक्टर होते, ते सुद्धा गेले. काय सांगता तुम्ही? क्षण भरो क्षणभंगूर नाही भरवसा, क्षणाचाही भरवसा आपला नाही, तरी सुद्धा आपण म्हणतो आमच्याकडे जास्त आहे.